कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता या ठिकाणी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता 1 जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार भाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार भाव. जर या प्रश्नाचा विचार केला तर हा प्रश्न तुम्हाला सतावतोय, हा प्रश्न मला सतावतोय आणि राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार भाव. जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथंच लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. मला माहित नाही की असं का घडतंय की आपण लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. फार मेहनतीनं आपल्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचवत असतो, यामुळे एकच विनंती करतो आपल्याला हात जोडून की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या स्थितीचा हा लाख मोलाचा सवाल की 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कांद्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, देशांतर्गत बाजारामध्ये सध्या असणारा कांद्याचा शिल्लक साठा व आयात निर्यात या सर्व घडामोडींचा जेव्हा विचार करू तेव्हा आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळेल की 1 जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार कांद्याचा भाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच असेल की सध्याच्या कंडिशनला जेवढी मागणी आहे त्या तुलनेत पुरवठा सुद्धा संतुलित दिसत आहे. म्हणून आपल्याला खूप मोठी तेजी सध्या तरी कांदा दरात दिसत नाही. परंतु कांद्याचा शिल्लक साठा हा चिंतेचा विषय आहे, कारण उन्हाळ्यामध्ये झालेला अवकाळी पाऊस यामुळे महाराष्ट्र, मध्य प्रदेश या दोन महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळं कांद्याचा शिल्लक साठा हा कमी आहे. त्यातल्या त्यात कांद्याचा जो शिल्लक साठा कमी आहे तो खास करून चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा, यामुळे आपल्याला भविष्यामध्ये मागणी व पुरवठ्यात 100% तफावत दिसणार. आता त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की भारत दरवर्षी बांगलादेशला बऱ्यापैकी कांद्याची निर्यात करतो. यावर्षी बांगलादेशमधला कांदा हा संपुष्टात आलाय, त्यामुळे त्यांना कांद्याची गरज आहे. आणि या ठिकाणी आपले कितीही मतभेद असले तरी देखील आपल्याला दरवर्षीचा जो व्यापारी करार आहे त्याला मान्य करून कांदा निर्यात करावी लागते. मग भारताने मोठ्या प्रमाणात बांगलादेशला कांदा निर्यात लवकरच सुरू केली तर मागणी व पुरवठ्यात आणखीन गॅप निर्माण होईल आणि कुठेतरी याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसणार आहे. जर या घडामोडीचा विचार केला तर 1 जुलै नंतर कांद्याचा बाजारभावात लगेचच काही तेजी येणार नाही. 15 जुलै नंतर चांगली तेजी दिसू शकते, पण तोपर्यंत जर कांद्याचा भाव हा 1 जुलै नंतर 200-300 न सुधारून जर बाजारभाव पातळी ही आपल्याला 1800 ते 2300च्या दरम्यान दिसली तर आश्चर्य वाटेल नको असं जाणकारांचं मत आहे. पण एक गोष्ट सांगतो, भविष्य अत्यंत उज्ज्वल असल्यामुळं अजिबात सध्या कांदा विक्रीच्या फंदात पडू नका. थांबलात तर फायदा होईल, कारण 5,000चा भाव हा ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यात मिळण्याची दाट शक्यता वर्तविल्या जात आहे. आता आपण कांद्याची विक्री कधी करणार अथवा आपल्याकडे सध्या कांदा किती आहे आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आवडलाय लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ माझी शेती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.